सध्या सोलापूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून भाजपाकडून जयसिद्धेश्वर स्वामी तर काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे आणि वंचित आघाडीकडून प्रकाश आंबेडकर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यामुळं तिरंगी तुल्यबळ सामना रंगला आहे. सर्वच पक्षातील नेते कार्यकर्ते आपापले गट तट बाजूला ठेवून उमेदवारास निवडून आणण्याचा चंग बांधला आहे. पण यास अपवाद म्हणून अक्कलकोट भाजपात मात्र गटबाजीचं ग्रहण आहे. कारण सध्या तालुक्यात कार्यरत भाजपा पदाधिकाऱ्यांना ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा पाटील यांनी काँग्रेस कम भाजपा नेते असा उल्लेख केला आहे. त्यामुळं गटबाजी असल्याचं स्पष्ट आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा पाटील तालुका भाजपाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. तरी पण त्यांच्या या वक्तव्यावर तालुका भाजपाचे अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी कोणतेच भाष्य केले नाही. यावरून त्यांचा पोक्तपणा अधोरेखित होते. इतकंच काय, यावर भाष्य करण्यासाठी एक सेकंदाचाही वेळ घालवला नाही. कोण भाजपाचा कट्टर याबाबत कोणीही ऊर बडवून सांगण्याची गरज नाही. 1985 पासून केलेल्या कार्याचं आणि इतिहासातील पानं उलगडली तर कट्टरतेचं प्रमाणपत्र आपोआपच मिळते. पण ऐन मोक्यावर असे विविध प्रश्न हाताळत एकसंघ भाजपा गटातटात फूट पाडण्याचा प्रकार तर सुरू नाही ना, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय. या साऱ्या प्रकाराचा अभ्यास केल्यास आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचा रचनात्मक राजकीय खेळी तरी नाही ना, असा प्रश्नही कार्यकर्त्यांना पडला आहे. सानिध्यातील कार्यकर्ते भाजपाच्या गोटात सोडून संभ्रम निर्माण करण्याचा काँग्रेसचा धूर्त डाव तरी नाही ना, असे एक ना अनेक प्रश्नांनी भाजपा कार्यकर्त्यांना भांडावून सोडले. कट्टर कोण याबाबत पुन्हा विचार करता येईल. सध्याचं निवडणूक सोपस्करपणे पार पाडण्यासाठी भाजपातील सर्व नेते एकत्रित येतील का, हे पाहणं आता औत्सुक्याचं आहे.